कारण की वरती सगळा चितळा झालेला आहे. सरपंच असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती असेल किंवा आमदारकी असेल, प्रत्येक निवडणूक तरुण सुशिक्षित शेतकऱ्याच्या पोरानं लढावी आणि आपले स्वतःचे प्रश्न स्वतः त्या विधानसभेमध्ये मांडावेत, या ठिकाणी आमची भूमिका आहे. आणि म्हणून या सहा विधानसभा लोकसभा मतदार विधानसभा मतदारसंघामधून सुशिक्षित तरुण उभे करावेत. सिल्लोड असेल, भोकरदन असेल, नारायण लोखंडे सारखा भोकरदनमध्ये शेतकऱ्यांसाठी शिक्षणासाठी काम करणारा आमचा मित्र आहे, किंवा फुलंब्री असेल. आता कुठून दादा कुठ कुठले उमेदवार देतात आणि कोणाला पाडायचं सांगतात हे बघणं तेवढं महत्वाचं ठरेल. मात्र आम्ही सुद्धा दोन दिवसानंतर युवा जागृती सप्ताह सुरू करतो आहोत. या फुलंब्री तालुक्यातून आमच्या गावापासून तर शेवटच्या टोकापर्यंत गावापर्यंत प्रत्येक तरुणाला भेटण्याचा आमचा प्रयत्न राहील. तरुणाच्या समस्या असेल, शेतकऱ्याच्या समस्या असेल, शिक्षकांच्या समस्या असेल, विद्यार्थ्यांच्या समस्या असेल, सगळं चित्र विचित्र या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून सात दिवसाचा पायी सप्ताह दिंडी आम्ही काढणार आहे आणि मेन मेन जेवढे जेवढे सर्कल आहे, गावागाव आहे, त्या दिंडीच्या माध्यमातून त्या तरुणांना संघटित करण्यासाठी, राजकीय क्षेत्रामध्ये ऍक्टिव्ह करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी दादांची भेट घेण्याचा सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दादांचा आशीर्वाद या ठिकाणी गरजेचा आहे. दादांनी जर का आशीर्वाद दिला तर नक्कीच या सहा विधानसभेमध्ये सहा आमदार या ठिकाणी निवडून येऊन समाजासाठी, अठरा पगड जातीसाठी, शेतकऱ्यांसाठी ते लढतील अशी नक्कीच आम्हाला कुठेतरी अपेक्षा आहे.
हे आहेत मंगेश साबळे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच मंगेश साबळे हे अवघ्या पंचवीस सव्वीस वर्षाचे युवक आहेत आणि यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूकसुद्धा लढवली होती. एक लाख छप्पन हजार एवढी मतं मंगेश साबळे यांना मिळाली होती आणि जिल्ह्याभरामध्ये मोठी हवा मंगेश साबळेची तयार झाली होती. आता मंगेश साबळेचं नाव फक्त जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेलं आहे, कारण की मंगेश साबळे हे स्टंट करतात, मंगेश साबळे हे वेगवेगळे आंदोलन करतात, म्हणून त्यांच्यावर टीकासुद्धा होतीये. म्हणजे त्यांच्या आंदोलनाला अनेक जण स्टंटसुद्धा म्हणतात, पण मात्र तरीसुद्धा शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी मंगेश साबळे हे रस्त्यावर उतरत असतात, त्यांच्यासाठी आंदोलन करत असतात आणि गावकऱ्यांना न्यायसुद्धा मिळवून देत असतात. त्याचे अनेक उदाहरणं किंवा अनेक आंदोलनं आपण पाहिलेली आहेत. मग आता मंगेश साबळे हे दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूकसुद्धा लढवणार आहेत, कारण की भावी आमदार म्हणून आता मंगेश साबळे यांच्याकडं पाहू पाहिलं जात आहे. कारण की लोकसभेची निवडणूक लढवली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोस मतदान एका अपक्ष उमेदवाराला पडलं, एक लाख छप्पन हजार हे मतदान काय आता थोडं थिडकं नाही, तर विधानसभेला मंगेश साबळे हे आमदार होऊ शकतात असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच त्यांनी आता युवकांनी, तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे आणि राजकारणात आल्याशिवाय जी सामाजिक परिस्थिती आहे ती सुधारता येणार नाही. ज्या काही गोष्टी मिळवायच्या असतात त्या गोष्टी सत्तेत गेल्याशिवाय मिळत नाहीत, असं सुद्धा मंगेश साबळे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जर आता मंगेश साबळे यांनी विधानसभा निवडणूक लढवली किंवा त्यांनी तशी सहकाऱ्यांची टीम तयार केली आणि या टीमसह विधानसभेच्या निवडणुका लढवल्या तर नक्कीच मंगेश साबळे यांना यश येईल का? म्हणजे ज्या पद्धतीनं लोकसभेला चांगलं यश मिळालं, भरघोस मतदान मिळालं, त्याच पद्धतीनं विधानसभेला सुद्धा जनता मंगेश साबळेच्या पाठीमागं उभा राहील का आणि मंगेश साबळे आमदार होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत अगदी कमेंटमध्ये कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.